बाबासाहेब कुपेकरांचा वसा आणि वारसा सांगणाऱ्या नंदाताईच या चंदगडच्या आमदार झाल्या पाहिजेत, ही आपल्याला खुणगाठ बांधावी लागेल. गुलाबी गँग म्हणजे याही मतदारसंघाचे शेजारी कागल विधानसभा मतदारसंघातले, कागलची सुद्धा इथं माणसं असतील, कागल विधानसभा मतदारसंघातले इथं अनेक मतदार असतील. हा, साधा विचार करा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार असणाऱ्या नंदाताईंना आमदार करण्यासाठी वरून दुसरा नंबर नियतीने संकेत दिलाय. खून असते विजयाची, नंबर आहे 2, चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस रामकृष्ण हरी. जय शिवराय.
डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांच्या प्रचारार्थ आज महागाव येथे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची सभा संपन्न झाली. महिलांच्या सन्मानार्थ हा ताराराणी महोत्सव आयोजित केला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नागरिकांना मार्गदर्शन केले, तर चंदगडच्या विकासासाठी नंदाताई यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचे आवाहन केले. या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
तुमच्याकडे बरोबर आहे का नाही? म्हणजे ते सुद्धा ठरवतोय कोण? आणि जर हे सगळं तुम्ही ठरवत असाल तर चंदगड विधानसभेचा आमदार कोण हे ठरवणार कोण? आणि हे जर ठरवायचं असेल तर हे ठरवत असताना आपल्याला उच्च शिक्षित, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि त्यातही स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचा वसा आणि वारसा सांगणाऱ्या नंदाताईच या चंदगडच्या आमदार झाल्या पाहिजेत, ही आपल्याला खुणगाठ बांधावी लागेल. कारण अनेक उमेदवार असतील, जेव्हा विशेषतः या मातीत येतो, या मातीत खरं तर आता गेल्या 2-3 महिन्यात तिसऱ्यांदा आलो, पण जेव्हा जेव्हा या मातीत येतो तेव्हा तेव्हा अंगावर रोमांच उभे राहतात की सरसेनापती प्रतापराव गुजरांचा पराक्रम या तिथं बाजूला नेसरीच्या रानात घडला होता. या नेसरीच्या रानात तो पराक्रम घडत असताना बहलोल खानाला गर्दीस मिळवला खेरीज रायगडी आम्हाला तोंड दाखवू नका एवढे शब्द फक्त शिवाजी महाराजांच्या तोंडून बाहेर पडले आणि वेडात मराठे वीर दौडले सात. अक्षरशः पतंगाने दिव्यावर झेप घ्यावी तशी स्वामी निष्ठा होती, तसे प्रामाणिकपणा होता, ते तत्व होतं, तो स्वाभिमान होता आणि त्या स्वाभिमानानं या ठिकाणी ही मूर्तिमंत उदाहरण प्रस्थापित केले. गुलाबी गँग म्हणजे याही मतदारसंघाचे शेजारी कागल विधानसभा मतदारसंघातले, कागलची सुद्धा इथं माणसं असतील, कागल विधानसभा मतदारसंघातले इथं अनेक मतदार असतील. हा, साधा विचार करा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपला ऊर अभिमानानं भरून येतो, पाठीचा कणा अभिमानानं ताठ होतो. या गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते, त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पाहिला तरी महाराजांची आठवण येते. आज इतक्या वेळा मी भूमिका केली असेल, मला भाग्य लाभलं ती भूमिका साकारण्याचं, पण ज्यांनी कोणी पाहिलं असेल ही भूमिका साकारताना त्या प्रत्येकानं पाहिलं असेल, डोक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा जिरेटोप जरी घालायचा असला ना, कवड्यांची माळ गळ्यात घालायची असली तर आधी मी पायातली चप्पल बाजूला काढतो आणि मग त्या जिरेटोपाला नतमस्तक होऊन जिरेटोप घालतो. आणि याच गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप देशाच्या पंतप्रधानांच्या डोक्यावर असाच नेऊन ठेवतात. पण लेकराला सुख मिळावं याचीच कायम काळजी केलेली असते. आणि विचार करा, तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणात बसलेला असतो आणि मागून अख्खं घर जर पाडलं जात असेल तर त्या बापाला काय वाटत असेल. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, ही निवडणूक त्या बापाची आयुष्याच्या संध्याकाळी आपल्या बापाला हरताना बघायचं नाही, आपल्या बापाला जिंकवायचंय आणि त्यासाठी आपल्याला तुतारी वाजवायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे माझ्या माता भगिनी इथं मोठ्या संख्येने बसल्यात. आतापर्यंत आपण फक्त वाचत होतो जिच्या हाती पाळण्याची दोरी, बरोबर ना? पण जिच्या हाती पाळण्याची दोरी असं लिहिलं जात होतं त्या माझ्या माता भगिनीच्या हाती झेंड्याची दोरी देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. त्यानंतर सांगण्यात आलं की महाविकास आघाडी वाले आले तर ही योजना बंद होईल अशी भीती दाखवण्यात आली. पण महाविकास आघाडीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा शब्द आहे, माननीय राहुलजी गांधींचा शब्द आहे, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचा शब्द आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक माता भगिनीला 1500 नाही तर 3000 रुपये मिळणार. मग भाकरी, घरच्यांना पण सांगायचं आधी तुतारी मग भाकरी. कारण 20 तारखेला मतदानाला जाताना त्या प्रत्येक माणसाला आठवा ज्यांनी लहानपणापासून तुम्हाला सांगितलं असेल, तू महिला आहेस, तू मुलगी आहेस, तुझ्याच्यानं होणार नाही, तुझ्याच्यानं जमणार नाही, हे जे जे कोणी तुम्हाला म्हणाला असेल त्या प्रत्येकाला आठवा, त्या प्रत्येकाला उत्तर देण्याचा मुहूर्त आहे 20 नोव्हेंबर, 20 तारखेचं मतदान. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण ही तुमची ताकद आहे आणि ही ताकद तुम्हाला येत्या 20 तारखेला दाखवायची. आणि जाता जाता फक्त एवढाच संदेश देतो तुम्हा सर्व माता भगिनींसाठी, कारण नंदाताई म्हणजे तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे नंदाताई आहात, नंदाताई आमदार होणार म्हणजे तुम्ही होणार. त्यामुळे एवढंच लक्षात ठेवा, मी अहिल्या मी सावित्री मीच ती जानकी, मी अहिल्या मी सावित्री मीच ती जानकी, मी जिजाऊ मी तारा मीच झाशीची राणी, सहन शक्तीची मीच सीमा मीच कडकडणारी दामिनी, नसे असहाय्य नसे मी अबला मीच ती रणरागिणी. माती मी अन माताही मी, माती मी अन माताही मी, मी जीविताची चेतना, नसे न वरचढ नाही न्यूनपण, पूर्णत्व देतसे जीवना. कारण ती जन्माला आल्यापासून शेवटापर्यंत पूर्णत्व देत असते. मुलगी होऊन बाहेर करण्यासाठी तुम्ही सर्वांनी कंबर कसा एवढीच कळकळीची विनंती करतो. इथं चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वरून दुसरा नंबर, पलीकडे कागल विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वरून दुसरा नंबर, वरून दुसरा नंबर म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये वरून दुसऱ्या नंबरचं बटन दाबा, समरजीत राजे घाटगे यांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. आणि जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार असणाऱ्या नंदाताईंना आमदार करण्यासाठी वरून दुसरा नंबर नियतीने संकेत दिलाय. खून असते विजयाची, नंबर आहे 2, चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. रामकृष्ण हरी, जय शिवराय.